नमस्कार, फास्ट अँड बेस्ट शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी दादा सुकाने आज एक नवीन टॉपिक घेऊन तुमच्यासमोर हजर आहे. ते पुढे तुम्हाला दिसत आहे, काय दिसते बरं, ते मक्याची रास झालेलं ढीग दिसत आहे. त्या ढिगाच्या आसपास एक काहीतरी फिरताना दिसलं आकाशातून. तर काय बघायसाठी मी तिथं पुढं पुढं चाललो आहे आणि जात असताना आता तुम्ही पण चला. काय आता हे जवळजवळ तीनशे फुटाचं हा आहे अंतर. हळूहळू हळूहळू आपण जाऊया त्या दिशेने, पुढं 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 सरकत जाऊया. काय आहे बघूया नेमकं काय आहे तिथं चाललंय. आकाशातून बहिरी ससाणा आहे ना, बहिरी ससाणा का फिरत होता आणि तिथं का बसला आहे बघायला तिथं जायचं आहे. बरं ठीक आहे, चाललंय आता हळूहळू जवळ आले. का बसलाय बघतो. काय तर मक्याचे जे रास केलेले दिंडे असतात, बिरमोटं म्हणतो आपण, त्याच्यावरती ती काळा टिपका दिसत आहे. तुम्हाला पण दिसेलच हळूहळू पुढे जाताना. ते काळ्या टिपक्यावर टिपका आहे तोच बहिरी ससाणा आहे. ते पांढरं त्याच्यावरती ते पांढरं असल्यामुळे क्वचित म्हणजे थोडंसं धुसर दिसायला लागलं आहे, राकट कलरचा. लांब आहे. इकडे मक्याची रास आहे. राशी जवळ हा ते पंख पसरलाय बघा, हळूहळू पंख पसरतोय. आणि हवा काय गेला बघा, काहीतरी सोडून उडून गेलाय तिनं, तेव्हा ते उडून गेलाय. आता बघायला जाऊया काय नेमकं काय होतं तिथं, काहीतरी सोडलोय त्यानं, काय केलंय बघूया, काय कारभार करते नेमकं काय, म्हणजे त्याच्या तिथं बसण्याचा उद्देश तर पाहूया आपण. हळूहळू हळूहळू करत जवळ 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 करत जाऊया तिथं. आता आलोय बऱ्यापैकी जवळ आलेला आहे. काय तर अजून वरनं फिरतोय बघा ते बरेच अजून वरनं फिरायला लागलाय. काय फिरायला लागलाय अजून समजेना, उडून तर गेला होता आणि वरून वरून असं फिरतोय, फिरायला लागलाय अजून चक्राकार असं वरती वरती फिरायला लागला. दिसत असेल तुम्हाला आकाशात, आकाशात दिसायला लागले तेव्हा तेव्हा फिरायला लागलाय. नेमकं काय बघायला पाहिजे. हळूहळू जाऊया आपण त्याच्यापाशी. तिथंच का घुमायला लागला म्हणजे का तिथंच फिरतोय ते बघूया. आलोय आता जवळ, ती हळूहळू हळू जवळ आलोय. अरे चो, एवढं दुपारच्या अकराच्या टायमाला ह्यानं शिकार केलेली आहे बघा. रात्रीची मारी उंदराला पकडलंय. म्हणजे ते हे उंदरं विचार करून आला असणार मक्कं खाऊन जरा दांडगवूया, परंतु हिची शिकार झाली आहे. अरे अच्छा, दुपारच्या भर दुपारी ह्यानं त्याची शिकार केली आहे. पण आणि परत घेऊन गेले बघा ती जरा लांब सरल्यानंतर आणि परत ते घेऊन गेले. बहुतेक उंदीर घेऊन गेला त्यानं. तिथं काही दिसत नाही, तिथं जाऊन बसला.
नेमकं त्याच्या पायात उंदीर आहे का नाही बघूया म्हणलं. आता जाऊन आता लांब सरल्यावर तो घेऊन गेला होता. बहिरी ससाणा म्हणजे शेतकऱ्याचं एक बघायला बघायला गेलं तर मित्रच आहे तो. आता उंदीर वगैरे किडा मुंगी किडा मुंगी ते खाणारे काय प्राणी पकडणार नाही, परंतु मोठे नुकसान नुकसानकारी प्राणी जे असतात उंदीर म्हणा आणि शेतातून जे उपद्रवी पक्षी लहान लहान ती पकडत असतो तो. तिथं बसलाय बहुतेक, त्याने घेऊन आले वाटतं बहुतेक. आता मी जर लांब सरलो होतो का तर जवळ गेल्यानंतर ते येणार नाही म्हणून तोपर्यंत ह्यानं काम केले आणि परत जाऊन घेऊन आलेला आहे. बघूया जवळ काय काय केले. बहुतेक पकडले त्यानं, घेऊन आले असं वाटायला लागले. आता का परत तिकडे जात नाही. आता आता दीडशे दोनशे फूट जाणार म्हणजे आणि व्हिडिओ लांब होतोय. त्या हां त्याच्या पायात आहे ते घेऊन गेलं ना तिकडे त्या साईडला घेऊन गेलं, ते रा शा झाडाझुडपात घेऊन गेलं. नेमकं एकंदरीत शिकार जरी त्याची झाली असली तरी नाही
तरी त्याचा उपद्रवी शेतकऱ्याचा एक उपद्रवी प्राणी तो घेऊन गेलेला आहे. याचाच अर्थ काय, ह्यो जरी शिकारी असला तर शेतकऱ्यांचा मित्र आहे आणि एक जबरदस्त शिकार आहे. शिकारी आहेच का तर किती उंचावरून तो बघितला उंदीर सहसा रात दिवसा आपणाला दिसत नाही, परंतु ह्याचं कटाक्षाचं कटाक्षानं बघणं, त्याचं लक्ष असणं, एक एक कन म्हणजे केंद्रित लक्ष करून बघणं आणि त्याची शिकार करणं हे फारच म्हणजे पक्ष्यांना प्राण्यांना जमत असतं. त्यातल्यापैकी ही हा एक आहे गरूड जातीतला.
चला तर मग तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक करणार हे नक्कीच आहे, माहीत आहे मला, तुमच्यावर विश्वास आहे. पण ह्या व्हिडिओला शेअर पण करा, का तर आपला मित्र हा बहिरी ससाणसुद्धा आपला मित्र आहे आणि उंदरासारखी उपद्रवी प्राणी तो त्याचा खात्मा करत असतो. आणि चॅनलला सबस्क्राय सबस्क्राईब करा, मेन म्हणजे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, का तर असे नवीन नवीन व्हिडिओ आणि हवामान अंदाजाचे व्हिडिओ तर देतच असतो आहे, पण असे नवीन नवीन व्हिडिओसुद्धा पाठवत राहीन. धन्यवाद.